मेहनत आणि जिद्द आणि पराकाष्ठा केल्यानंतर कुठलीही गोष्ट शक्य असेल ती अशक्य असेल ती शक्य करता येतेच. आज आपण आलो आहोत राधानगरी तालुक्यातील चक्रेश्वरवाडी या गावी. हा पश्चिमेकडचा भाग आहे. दुर्गम व डोंगराळ भाग असल्यामुळे इथे कुठल्याही प्रकारची उन्हाळी पिके घेतली जात नाहीत. इथं मुख्य शेती व्यवसाय आहे, पण तो पण पावसाच्या पाण्यावर चालणारा शेती व्यवसाय आहे. तर या गावची लोकसंख्या तब्बल 2000 आहे. तर आता या गावातील तब्बल 3 विद्यार्थी, एक विद्यार्थिनी आहे व 2 विद्यार्थी आहेत, हे पोलीस भरती झालेले आहेत. तर आता त्यांच्या पाठीमागची आपण पार्श्वभूमी नेमकी जाणून घेणार आहोत. तर पहिल्यांदा तुमचं नाव काय दादा?
सतीश संजय बारड.
तर तुमच्या आता तुम्ही पोलीस भरतीमध्ये झालेला आहे, तर याच्या पाठीमागचं यश हे श्रेय कुणाला देऊ शकता तुम्ही?
श्रेय इथून मागे लाभलेले शिक्षक वर्ग व आईवडील, माझे भाऊ बहीण, गावचे सर्व मित्र यांना सर्वांना.
थोडक्यात तुमची शिक्षणाची पार्श्वभूमी कशी होती?
शिक्षण 8वी ते 10वी आम्ही खाली अनाजे चालत जाऊन, 11वी 12वी सरवडे चालत जाऊनच, परत college graduation Kurkure college BMB.
तर तुमच्या भागामध्ये डोंगराळ दुर्गम भाग असल्यामुळं तुमच्या इथे हमाली असले वेगवेगळे व्यवसाय केले जातात. तर तुमच्या यशापाठीमागं नेमकं श्रेय कुणाला जाते?
माझ्या यशापाठीमागं सर्वप्रथम माझे आईबाबा, त्यांनी मला तब्बल 6 वर्ष सपोर्ट केला. 2017ला मी पहिली भरती दिली होती, त्यानंतर 2025ला मला यश मिळालं. एवढं फक्त माझे आईबाबांनी मला लय सपोर्ट केला. त्यानंतर माझ्या आयुष्यात येणारे म्हणजे बरेच मित्र, सिनियर ज्युनियर, माझे मार्गदर्शक शिक्षक, सगळ्यांनीच मला चांगला सपोर्ट केला. त्यामुळे मी आज या यशापर्यंत इथं पोचू शकलो.
तुमच्या गावामध्ये शिक्षणाची सोय कशी होती?
8वी, 9वी, 10वी 3 वर्ष 4-4.5 किलोमीटर शेतातून चालत जाऊन माध्यमिक शाळा केली. त्यानंतर 11वी 12वी कॉलेज ते पण चालत जाऊनच केलं. त्यानंतर बाकी ग्रॅज्युएशन वगैरे मग STनं वगैरे.
7वीपर्यंत इथंच केलं, मला इथं गावातच, आणि 9वी 10वी अनाजेत केलं आणि त्यानंतर मग 11वीपासून ग्रॅज्युएशन ह्याच्यातच केलं, सरवड्यात किसनराव मोरे कॉलेजला.
आता तू पहिल्यांदाच तुमच्या गावातील महिला पोलीस झालेलीस, भरती झालेलीस, तर तू मुलींना तुझ्यामार्फत कशा प्रकारे आव्हान करणार आहेस या संदर्भात?
आईवडिलांचं कष्टच डोळ्यासमोर ठेवा आणि तुमच्यासाठी जे मेहनत करतात त्यांच्यासाठी सगळं करायचं म्हणून लक्ष ठेवा आणि अभ्यासात सातत्य ठेवा, जिद्द ठेवा, एक काहीतरी मला व्हायचं आहे आणि मी करू शकतो आणि मी करणारच, हे एक डोक्यात ठेवा. आणि काय नाही, आईबाबांचं कष्ट डोळ्यासमोर असलं की सगळं होतंच. मग ते मग बाकीचं काय मोटिवेशनल सांगायची गरजच नाही, बाकी काय मग.
या कोण आहेत? तुमच्या आजीबाई आहेत ना?
ह्या माझ्या आजी.
बरं, आजी, आज तुमच्या नातीनं पहिल्यांदा गावामध्ये महिला पोलीस झाली आहे, तुमचं काय मन सांगते?
आमच्या नातीनं भाग्य चांगलं उघडलं आमचं, चांगलं झालं आमच्या नातीनं केलं. 7 जण मुलात माझी नात झाली हुशार.
हे तिचे वडील ट्रक बॉडी बिल्डर आहेत. ट्रक काम करून तिला शाळा शिकवली. आम्ही चुलते त्याची, आम्ही हमाली करून तिला शाळा शिकवली. आणि मुलगी म्हणून, पुतणी म्हणून आम्हाला झालेला गर्व आहे.
तसं बघायला गेलं तर या गावची लोकसंख्या आहे 2000 आणि हा दुर्गम व डोंगराळ भाग असल्यामुळे इथल्या या मुलांनी केलेलं खरोखरच कौतुक आणि अभिमानास्पद अशी गोष्ट आहे. जिद्द आणि मेहनत याची पराकाष्ठा केल्यानंतर कुठलेही फळ नक्कीच यश देतं, देतं म्हणजे देतं. BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.